गोविंदा पथकाचं मनापासून स्वागत करतो त्यांना देखील. आणि महिला माय माऊली उप पथकाचं देखील मनापासून स्वागत, तुमचंही मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने एक जय जयकार करूया. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आणि मग टेंभी नाक्याची हंडी संपूर्ण ठाण्यात फिरली आणि ठाणं हे गोविंदाची पंढरी ठरली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळे गोविंदा येतात, टेंभी नाक्याला मानाच्या हंडीला सलामी देतात आणि मग सगळ्या ठाण्यामध्ये हंड्या फोडतात. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुरक्षितपणे हा दहीहंडी उत्सव साजरा करा. पावसाचा देखील वर्षाव मला वाटतं पहिल्यांदा यावर्षी सतत पाऊस पडतोय आणि आपल्यावर देखील आशीर्वादाचा वर्षाव पाऊस करतोय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. रवींद्र फाटक, तुमचे सर्व सहकारी यांच्या मनापासून अभिनंदन. पाच लोकांनी नऊ थर लावून सलामी दिली त्या पाची मंडळांचं मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा. आणि वर्ल्ड रेकॉर्ड पण ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक यांच्या इथे वर्ल्ड रेकॉर्ड झाला, दहा थर लावले आणि ठाणं हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेलं आहे.